आज आपण पाहणार आहोत पावशेर मैद्याचे nankhati biscuit. त्यासाठी इथं एक वाटी तूप घेतलेलं आहे. तूप आपण व्यवस्थित असं या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे. तुम्ही इथं पाहत असाल मी हाताच्या साह्याने हे तूप फेटून घेणार आहे. हे तूप फेटत असताना यात आपण चवीनुसार साखरेची पावडर म्हणजेच पिठी साखर ॲड करून घ्यायची आहे. मी एक वाटी तुपासाठी इथं एक वाटी साखर ॲड करून घेतलेली आहे. तुम्ही इथं पाहत असाल, जर वाटीचं प्रमाण हवे असेल तर ज्या वाटीच्या साह्याने आपण तूप घेतलं त्याच वाटीच्या साह्याने आपण साखरेची पावडर घ्यायची आहे आणि त्याच वाटीच्या साह्याने मैदा घ्यायचा आहे. आणि अशा पद्धतीने आपण जसं पीठ मळतो त्या पद्धतीने हे सर्व मिश्रण व्यवस्थित असे फेटून घ्यायचे आहे. तुम्ही इथं पाहत असाल. तुम्ही जर हा व्हिडिओ पाहत असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. आणि अशा पद्धतीने आपण हे फेटून मिश्रण सर्व फ्लफी करून घ्यायचं आहे. आणि मिश्रण हे फ्लफी झाल्यानंतर याच्यात आपण मैदा ॲड करून घेणार आहोत. म्हणजे आता या मिश्रणात जेवढा मैदा बसेल तितपत मी ॲड करून घेणार आहे. इथे माझा साधारणतः 1.5 वाटी मैदा बसलेला आहे. मोठी 1.5 वाटी होती ही, त्यामुळे हा वजनी जर मैदा पाहायचा झाला तर 250 ग्रॅम मैदा मी इथे ॲड करून घेतलेला आहे. सोबत इथे मी वेलची पूड ॲड करून घेतलेली आहे या मिश्रणात. ऑप्शनल आहे, तुम्हाला हवी असेल तर तुम्ही ॲड करू शकता, नसेल तर तुम्ही प्लेन फ्लेवरच्या अशा nankhati बनवू शकता. मी इलायची फ्लेवरची nankhati बनवलेली आहे म्हणून मी इथं वेलची पूड ॲड करून घेतलेली आहे. त्याचसोबत लहान अर्धा चमचा आपण यामध्ये बेकिंग पावडर ॲड करून घेणार आहोत. तीसुद्धा या पद्धतीने फेटून घ्यायची आहे, सर्व मिश्रणात ॲड होईल अशी. आणि इथे मी मैदा आता ॲड करून घेत आहे. ज्या पद्धतीने मी दाखवलेले आहे त्याच पद्धतीने आपण हे बिस्किटाचे मिश्रण तयार करून घ्यायचे आहे. अगदी सुंदर खुसखुशीत अशी ही बिस्किटं तयार होतात, nankhati biscuit तयार होतात. अशा पद्धतीने हे पीठ आपण एकत्रित करून घ्यायचं आहे सर्व.
हे पीठ एकत्रित करत असताना आपण जेवढं साखरेचं आणि तुपाचं मिश्रण आहे तेवढ्याच मिश्रणात पीठ आपण एकत्र करून घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीने याची आपण nankhati biscuit बनवून घ्यायचे आहे. तुम्ही इथं पाहत असाल अशा पद्धतीने थोडासा गोळा करायचा छोटासा, वरून तो प्रेस करून घ्यायचा आहे. आणि तुम्हाला आवडतील ते ड्रायफ्रूट्स आपण वरून इथे ॲड करून घेणार आहोत. पिस्ता ॲड करू शकता, काजू बदामाचे काप ॲड करू शकता. मी इथं काजू बदामाचे काप घेतलेले आहेत. आणि आपण ट्रेमध्ये आता याला ठेवून घेऊयात आणि याच पद्धतीने बाकीचे सर्व बिस्किट आपण बनवून घेणार आहोत. तुम्ही इथं पाहत असाल अशाच पद्धतीने बाकी सर्व बिस्किट मी बनवून घेत आहे. इथे आपली बिस्किटं बनवून तयार झालेली आहेत ही नानखटाईची. आता आपण याला बेक होण्यासाठी आधी ओव्हन फ्री हीट करून घ्यायचं आहे आणि नंतर 180 डिग्रीवरती आपण ही बिस्किटं 12 मिनटासाठी लावायची आहेत. तुम्ही तर पाहत असाल अशा पद्धतीने अत्यंत क्रिस्पी अशी ही बिस्किटं बेक झालेली आहेत. रेसिपी नक्की ट्राय करून.